Infosys, T C S, H C L, टेक महिंद्रा, विप्रो...भारतातल्या मोठमोठ्या I T कंपन्या, लाखो कर्मचारी, कोट्यवधीचा बिझनेस. पण या I T कंपन्यांना बुधवारी चार फेब्रुवारीला प्रचंड मोठा धक्का बसला. शेअर बाजार खुला होताच I T कंपन्यांना तब्बल दोनशे पंच्याऐंशी बिलियन डॉलर्सचं नुकसान झालं. भारतीय रुपयात ही व्हॅल्यू आहे पंचवीस लाख कोटींच्या आसपास. यामुळे न्यूयॉर्कच्या वॉल स्ट्रीटपासून मुंबईच्या दलाल स्ट्रीटपर्यंत संपूर्ण I T sector हादरून गेलंय. पण सध्या ना जागतिक मंदी आहे ना कोणत्या मोठ्या युद्धाचा धोका, तरी सुद्धा जगभरातल्या I T कंपन्यांच्या शेअर्सना अचानक एवढं मोठं नुकसान कसं झालं? तर यामागचं कारण आहे एक टेक्नॉलॉजी अपडेट. एका ए आय कंपनीनं लॉन्च केलेल्या नव्या प्रोडक्टमुळे I T सेक्टरमध्ये एवढा मोठा भूकंप आलाय. हा सगळा विषय नेमका काय आहे? I T कंपन्यांच्या शेअर्सना एका दिवसात एवढा मोठा लॉस कसा झाला? नवीन लॉन्च झालेलं ए I product काय आहे? यामुळे भविष्यात I T कंपन्या धोक्यात येऊ शकतात का? समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात आधी चार फेब्रुवारीला किती नुकसान झालं ते पाहूया. त्या दिवशी थॉम्सन रॉयटर्सचे शेअर्स पंधरा टक्क्यांनी घसरले. ॲसेंचर आणि कॉग्निझंटच्या शेअर्समध्ये दहा टक्क्यांची घसरण झाली. नॅसडॅक एक पॉईंट चार टक्क्यांनी घसरला. गोल्डमन सॅक्सच्या अमेरिकन सॉफ्टवेअर स्टॉक ट्रॅकनं एका दिवसातला सर्वात वाईट परफॉर्मन्स केला. एनव्हिडियाचे शेअर्स दोन पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्क्यांनी घसरले. मायक्रोसॉफ्टचे शेअर्स दोन पूर्णांक सत्याऐंशी टक्के, अमेझॉनचे शेअर्स एक पूर्णांक एकोणऐंशी टक्के आणि अल्फाबेटचे शेअर्स एक पूर्णांक बावीस टक्क्यांनी घसरले. याचे सर्वाधिक धक्के भारतात जाणवले. भारताचा विचार केला तर Nifty I T index एका दिवसात सहा टक्क्यांनी घसरला. मार्च दोन हजार वीस मध्ये कोविड आल्यानंतर I T सेक्टरमध्ये जी घसरण झाली होती त्यानंतरची ही सर्वात मोठी घसरण आहे. त्यावेळी हा इंडेक्स नऊ पूर्णांक सहा टक्क्यांनी घसरला होता. टी सी एसचे शेअर्स एका दिवसात सात पूर्णांक शून्य एक टक्क्यांनी घसरले. इन्फोसिसचे शेअर्स सात पूर्णांक सव्वीस टक्क्यांनी तर एच सी एल टेक, विप्रो आणि टेक महिंद्रा यांचे शेअर्स चार टक्क्यांनी घसरले. याचाच अर्थ भारतासह जगभरात I T सेक्टरमध्ये एवढी मोठी घसरण झाली आहे. आता यामागचं कारण नेमकं काय आहे ते समजून घेऊया. हे सगळं घडलंय American A I startup company अँथ्रोपिकच्या एका नव्या टूलमुळे. अँथ्रोपिक ही अमेरिकेतली एक ए I company आहे जिची स्थापना दोन हजार एकवीस मध्ये ओपन ए I मधून बाहेर पडलेल्या काही कर्मचाऱ्यांनी केली होती. या कंपनीनं क्लॉड नावाचं लार्ज लँग्वेज मॉडेल डेव्हलप केलं आहे. यावर्षी बारा जानेवारीला अँथ्रोपिकनं क्लॉड कोवर्क नावाचं एक ए I tool launch केलं होतं. आता तीस जानेवारीला याच अँथ्रोपिकनं क्लॉड कोवर्कसाठी अकरा नवे प्लगइन्स लॉन्च केले, ज्यानंतर शेअर मार्केटमध्ये एवढा मोठा भूकंप आलाय. आता हा भूकंप का आला हे समजण्यासाठी आपल्याला क्लॉड कोवर्क काय काम करतं हे समजून घ्यावं लागेल. अँथ्रोपिकनं लॉन्च केलेलं क्लॉड कोवर्क हे फक्त एक चॅटबॉट नाही, तर ते कम्प्युटरवर काम करू शकणाऱ्या एका पार्टनरसारखं आहे. हे ए I tool फायली वाचू शकतं, डॉक्युमेंट्स एडिट करू शकतं, नव्या फायली तयार करू शकतं, फोल्डर्सचं नाव बदलू शकतं आणि त्यांना व्यवस्थित अरेंज करू शकतं. याशिवाय ते स्क्रीनशॉटवरून स्प्रेडशीट तयार करू शकतं, रफ नोट्सपासून रिपोर्ट किंवा ड्राफ्ट तयार करू शकतं. अँथ्रोपिकनं जे नवीन प्लग इन्स लॉन्च केले ते वेगवेगळ्या कामांसाठी डिझाईन केलेले आहेत, जसं की sales, marketing, finance, data analysis, customer support आणि प्रोडक्ट मॅनेजमेंट. या सगळ्या कामांसाठी आधी मोठमोठ्या सॉफ्टवेअरची आवश्यकता होती, पण क्लॉड कोवर्क हे सगळं काम थेट कोणत्याही सॉफ्टवेअर शिवाय करू शकतो. पण याचा भारतातल्या I T कंपन्यांशी संबंध काय? तर भारतातल्या बहुतेक I T कंपन्या जसं की T C S, Infosys, Wipro, H C L take या सॉफ्टवेअर ॲज अ सर्व्हिस म्हणजे सास कंपन्या आहेत. या कंपन्या काय करतात तर त्या cloud based software applications provide करतात. या कंपन्या हे सॉफ्टवेअर दुसऱ्या कंपन्यांना प्रोव्हाइड करतात, ज्याद्वारे त्या कंपन्यांचं रोजचं काम सोपं होतं. जसं की कोणत्या कस्टमरला काय हवं आहे, रोजची सेल किती झाली आहे, मार्केटिंग कसं चालू आहे, ऑफिसमध्ये कोणाची सॅलरी किती असावी, ऑफिसच्या सगळ्या खर्चाचा हिशोब कसा लावावा, हे सगळं काम या सॉफ्टवेअरमुळे सोपं होतं. ही सर्व्हिसेस देण्याचं काम भारतातल्या सर्वात मोठ्या I T कंपन्या मागच्या तीस ते चाळीस वर्षांपासून करतायत. या कंपन्यांमध्ये हे सॉफ्टवेअर चालवण्यासाठी इंजिनियर्स असतात, अनालिस्ट असतात. क्लॉड कोवर्क जेव्हा लॉन्च झालं तेव्हा सांगण्यात आलं की हे टूल अशा लोकांची मदत करण्यासाठी बनवण्यात आलं आहे. मात्र तीस जानेवारीला क्लॉड कोवर्कचे अकरा नवे प्लगइन्स लॉन्च झाले, ज्यानंतर मोठी भीती निर्माण झाली, कारण हे प्लगइन्स ते सर्व काम करू शकतात जे काम करण्यासाठी कंपन्या वेगवेगळ्या सॉफ्टवेअर ॲप्लिकेशन्सची मदत घ्यायच्या. हे सॉफ्टवेअर ॲप्लिकेशन्स त्यांना I T कंपन्या पुरवायच्या. मात्र आता क्लॉड कोवर्कमुळे याची गरजच उरणार नाही अशी भीती तयार झाली आहे. त्यामुळे घाबरलेल्या इन्व्हेस्टर्सने एका पाठोपाठ एक I T कंपन्यांचे शेअर्स विकायला सुरुवात केली. अचानक एवढ्या मोठ्या प्रमाणात शेअर्सची सेलिंग झाल्यामुळे या I T कंपन्यांच्या शेअर्सची व्हॅल्यू घसरली. इतके दिवस म्हटलं जात होतं की ए आय हे I T कंपन्यांच्या मदतीसाठी आहे, मात्र आता हेच ए आय या कंपन्यांना थेट रिप्लेस करण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आता यामुळे I T कंपन्यांचं भविष्य धोक्यात आलंय का? तर अँथ्रोपिकचे सीईओ डारिओ अमोदोई यांच्या म्हणण्यानुसार पुढच्या सहा ते बारा महिन्यात सॉफ्टवेअर इंजिनियरचं काम पूर्णपणे संपून जाईल. एखादा ए I software development आणि कोडिंगचं काम स्वतः करायला लागेल असा त्यांचा दावा आहे. अमोदेई यांनी सांगितलं आहे की त्यांच्या अँथ्रोपिक कंपनीत इंजिनियर स्वतः कोड लिहित नाहीत, कोड लिहिण्यासाठी ते ए आय मॉडेलचा वापर करतात. पुढच्या बारा महिन्यात ए I model सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण कोड लिहू शकतील असा धक्कादायक दावा त्यांनी केलाय. मॉर्गन स्टॅनलीच्या अनालिस्ट टोनी कॅपलान यांचं म्हणणं आहे की यामुळे मार्केटमध्ये आणखी स्पर्धा वाढू शकते. नवीन ए I tools हे सॉफ्टवेअर कंपन्यांसाठी चिंताजनक ठरू शकतात. अनेक जाणकारांचा दावा आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स जसं जसं डेव्हलप होत जाईल त्याचा परिणाम अनेक सॉफ्टवेअर कंपन्यांवर पडेल. म्हणूनच सध्या संपूर्ण टेक्नॉलॉजी क्षेत्रावर दबाव येत असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे.
बुधवारी I T सेक्टरमध्ये जी प्रचंड घसरण झाली त्याचं कारण हीच भीती आहे. त्या दिवशी एका दिवसात जगभरातल्या I T कंपन्यांचं दोनशे पंच्याऐंशी बिलियन डॉलर्सचं नुकसान झालं. सर्वाधिक लॉस भारतातल्या I T कंपन्यांना झाला, कारण देशातल्या I T कंपन्या या सॉफ्टवेअर ॲज अ सर्व्हिस कंपन्या आहेत. त्यामुळे कंपन्या जोपर्यंत आपल्या मॉडेलमध्ये बदल घडवून आणत नाहीत, फक्त सर्व्हिसपेक्षा आता रिसर्च आणि डेव्हलपमेंटकडे लक्ष देत नाही, तर भविष्यात यांच्यावरती मोठं संकट निर्माण होण्याची शक्यता आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? भारतातल्या I T कंपन्या यातून बाहेर येऊ शकतात का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.